तर आपण इथं बघताय बांबू स्टोरी या आपण स्टॉल लावला आहोत. तर आपण इथे बघू शकता की बांबूपासनं ज्या बायसिकल्सला आपल्याला लागतात जे नळ्या वगैरे, तर त्या बांबूपासून तयार केलेल्या आहेत. तरी आपण त्यांना विचारूया की नेमकं त्याचे स्ट्रेंथ काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत. नमस्कार सर.
सर नमस्कार.
काय काय सांगाल सर, बांबू बायसिकलचे एक नवीन कन्सेप्ट आपण घेऊन आलो.
हां सर, हे जे काय आहेत ना बॅम्बू सायकल, आपण एक स्टील कमी वापरून ह्याच्यामध्ये एक बांबू एक यूज केलेला आहे. ह्याच्याने एक जे का बांबू उत्पादक आहेत त्यांना पण एक ह्याच्याने मदत मिळेल आणि ह्याच्यामध्ये एक एन्व्हायरमेंटल एक प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होऊ शकते. का म्हणजे इन फ्युचरमध्ये एक नाही स्टील वगैरे रस्ट पकडून आपण जमिनीमध्ये फेकल्यावर त्याला पोल्युशन वगैरे होतं आहे. त्यामुळे की नाही आपण हे कॉन्सेप्ट काढलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लहान पण काढलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये एक नाही मध्ये एवढंच आहे की नाही आपण सायकल्स वगैरे काढलेले आहेत. आणि हे जवळपास आहे की नाही 200 किलो, हे मोठं जे काय आहे त्याच्यामध्ये 200 किलो वजन माणूस पण आहे की नाही चढून आहे की नाही 30 ते 40 स्पीडनी आहे की नाही आरामशी पळू शकतं आहे.
सर
आणि ह्याचा लाईफ बांबूचा आहे की नाही 8 ते 10 वर्ष आहे. त्यामुळे की नाही ह्याचा आहे की नाही कुठल्याही प्रकारची आहे की नाही काय पण होणार नाही आहे.
सर जी स्ट्रेंथ असते स्टीलमध्ये किंवा मेटलमध्ये जे मजबूती, ते आपल्याला बांबूमध्ये भेटेल, काय वाटतं तुम्हाला?
हां हां का म्हणतात?
बांबूपासून ते जे स्ट्रेंथ मिळते का आपल्याला, जे मजबूत?
हां सर, मजबूत मिळते आहे सर त्याच्यामध्ये. आता तेच comparison to steel and bamboo हे एकच आहे. इवन ह्याच्यामध्ये एक नाही ड्युरेबिलिटी आहे की नाही स्टीलपेक्षा बॅम्बू आहे की नाही येऊ शकते सर, त्याला चांगलं येते.
तर याचं कुठं आहे मॅन्युफॅक्चरिंग, कुठं आहे याचं?
आपलं बेळगाव कर्नाटकामध्ये आहे, तिथून आपण आहे की नाही हे आलेलं आहे. ते हा महाराष्ट्र भागमध्ये की नाही आम्ही पहिल्यांदा आलेला आहे. त्यामुळे की नाही ह्यामध्ये की नाही आम्ही प्राइसिंग कस्टमरला एक डीलर प्राईजमध्ये आपण हे की नाही द्यायला कस्टमरला.
प्राइसिंग काय आहे स्टार्टिंग आपली या सायकल, छोट्या सायकल?
ह्या सायकलची आता ह्या मोठ्या सायकलमध्ये की नाही हे 9,000 आहे, आपण 6,000ला विकालो आहे. आणि त्या साईडची जे काही सायकल आहे ते आपण एक नाही 5,800चं एक नाही 4,000 रुपयाला विकायला तिथं.
सर, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
सर रिस्पॉन्स आहे. आता एवढे काय आहे ह्या पुण्यामध्ये एक नाही कोणी 10 किलोमीटर 15 किलोमीटरनी यायलेत, इथून घेऊन जायचं म्हणजे की नाही त्यांना एक नाही ह्या ट्रॅफिकमध्ये होई नाही. त्यामुळे की नाही त्यांनी की नाही ट्रान्सपोर्ट वगैरे की नाही सोय करून द्या म्हणून विचारलेलं आहे. त्याप्रमाणे की नाही त्यांनी आम्हाला ऑर्डर देतील, त्याप्रमाणे आम्ही की नाही लोकांना की नाही पुरवेल सर.
धन्यवाद sir, thank you.
Thank you sir, thank you, thank you, thank you.